जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मित्रांनो, दिल्ली ते दादर अंत्ययात्रा म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन, दिल्ली ते दादर पर्यंतची अंत्ययात्राबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी दादर येथे मोठ्या प्रमाणात गर्दी व दर्शनासाठी लोक जमलेली असतात व काही जणांना असे वाटते की ही एक यात्रा असेल जिथे एवढ्या सोय सुविधा केल्या जातात, आलेल्या लोकांसाठी नाश्ता पाण्याची सोय केलेली असते, स्टॉल वगैरे लागलेली असतात आणि ट्रेनचा प्रवास सुद्धा फ्री असतो. अनेक जणांना हा प्रश्न पडतो की ही एक यात्रा असेल. मित्रांनो, दिल्ली ते दादर या अंत्ययात्रेबद्दल आपण आज जाणून घेऊया. एक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची तब्येत खराब असायची. डायबिटीस, ब्लड प्रेशर, आर्थरायटिस अशा अनेक आजारांनी ते जखडलेले होते. आता त्यांचे शरीर पूर्णपणे आजारांनी जखडलेले होते. जसं की आपल्याला माहित आहे, त्यांच्याकडे फारसे पैसे वगैरे नसायचे. जे काही असेल ते शिक्षणासाठी लावायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 5 डिसेंबर 1956च्या रात्री झोपी गेले आणि त्या झोपेत मध्यरात्री त्यांनी अखेरचा श्वास घेतला. 6 डिसेंबरची सकाळ बाबासाहेबांच्या निधनाची वार्ता घेऊन उघडली. बाबासाहेबांच्या निधनाची वार्ता देशासह जगभर वाऱ्यासारखी पसरली आणि स्वतंत्र एकच हंबरडा फुटला. दिल्लीतल्या 26 अलीपूर रोड या निवासस्थानी बाबासाहेबांचं निधन झालं. तिथून त्यांचं पार्थिव नागपूर मार्गे मुंबईत आणलं गेलं. 26 अलीपूर रोड ते चैत्यभूमी अशी बाबासाहेबांची अंत्ययात्रा काढण्यात आली. रात्री 10:30 वाजता दिल्लीतल्या सफदरजंग विमानतळावरून विमान सुटणार होते. संसद भवनापर्यंत पार्थिव ठेवलेल्या ट्रक मागे हजारोंच्या संख्येत लोक चालत होते. विमानतळाच्या आवारात मोठ्या संख्येत अनुयायी जमा झाले होते. विमान रात्री 1 वाजून 55 मिनिटांनी 7 डिसेंबर 1956 मुंबईतील सांताक्रूज विमानतळावर उतरले. बाबासाहेबांचे पार्थिव मुंबईत आणलं जाणार हे कळाल्यावर राज्यासह देशभरातून लोक मुंबईत आले होते. रात्री 2:30 वाजेच्या सुमारास चांगदेव खैरमाडे सांगतात की रुग्णवाहिकेत पार्थिव ठेवून रुग्णवाहिका राजगृहाच्या दिशेने निघाली आणि सांताक्रूज ते दादर या रस्त्याच्या चोहीकडून मध्यरात्रीच्या वेळीही लोक फुलं घेऊन उभी होती आणि रुग्णवाहिका जवळ येताच त्याच्यावर फुलं टाकून ढसाढसा रडत होती. रात्री 4:30 वाजेच्या सुमारास राजगृहावर बाबासाहेबांचं पार्थिव घेऊन रुग्णवाहिका पोहोचली. भाऊराव गायकवाड आणि शंकरानंद यांच्या सहाय्याने राजगृहाच्या पारशामध्ये बाबासाहेबांचे पार्थिव नेण्यात आले. माईसाहेब तिथं आल्या तेव्हा त्या रडत होत्या. चांगदेव खैरमाडे लिहितात की माईसाहेबांना रडताना पाहून लोक तुच्छतेने टोचून बोलत होते, ते मीही स्वतः ऐकलं. 2 रांगा पुरुषांच्या आणि 2 रांगा स्त्रियांच्या असं करून दर्शन घेण्यास सांगितलं गेलं. नंतर नप्पू रोडवरील रांगा राजगृहापासून दक्षिणेला फाळके रोडपर्यंत, खारेघाट रोडच्या रांगा किंग जॉर्ज म्हणजे आताच जे राजा शिवाजी आहे स्कूल त्याच्या बाजूनी सरकत होत्या. अर्धा मिनिट उभं राहून अनुयायांना पुढे सरकावं लागत होतं. डॉक्टर राबा मोरे नेते हार घेऊन अंत्यदर्शनासाठी आले होते. दुःख व्यक्त करत ते म्हणाले, बाबासाहेब दलितांच्या राज्यस्थापनाच्या आधीच निघून गेला. त्यानंतर 7 डिसेंबरला दुपारी 1 वाजता बाबासाहेबांचं पार्थिव सजवलेल्या ट्रकवर उंच आसनावर ठेवण्यात आलं. दिल्लीहून ज्या सुटात बाबासाहेबांना आणण्यात आलं होतं ते सूट अंत्ययात्रा दरम्यानही होतं. अंत्ययात्रेला सुरुवात झाली. बाबासाहेबांच्या निधनामुळे मुंबईत जवळपास 2 लाख कामगारांनी बंद पाळला होता. 25 कापड गिरण्या पूर्णपणे बंद होत्या. परळ माटुंग्यातील रेल्वे वर्कशॉप संपूर्ण बंद ठेवण्यात आले. यशवंतराव चव्हाण, हंगामी राजपाल छगला, NHC Coyaji, MR Mahesh या सर्वांनी आंबेडकरांना श्रद्धांजली अर्पण केली. बाबासाहेबांच्या अंत्ययात्रा राजगृहावरून खोदादाद सर्कल, परळ ट्राम नाका, Elphinstone bridge, Gokhale road, Ranade road अशा मार्गाने शिवाजी पार्क जवळील चौपाटीवर येऊन पोहोचली. लाखोच्या संख्येत लोक अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. मुंबईत पहिल्यांदाच एवढी मोठी अंत्ययात्रा निघाली होती. मिरवणुकीदरम्यान अंत्ययात्रा सयानी रोड आणि गोखले रोडच्या नाक्यावर आली तेव्हा मागासवर्ग खात्याचे मंत्री गदे तपासे, बांधकाम मंत्री नाईक निंबाळकर, उपमंत्री मदा देशमुख, मुंबई सरकारचे मुख्य चिटणीस MD Bhansali हेही सहभागी झाले. तसंच मंदू दंडवते, हॅरिस, RD Bhandare, Bajan Kamble इत्यादी मंडळीही अंत्ययात्रेत सहभागी झाले. चौपाटीवर व्यासपीठ बनवण्यात आलं व तेथे बाबासाहेबांचे पार्थिव ठेवण्यात आले. माईसाहेब आंबेडकर, पुत्र यशवंतराव आंबेडकर आणि पुतणे मुकुंदराव तिथे उभे होते. जळत्या मेणबत्त्या घेऊन बौद्ध भिक्षूंनी भिक्षू आनंद कौसल्यायन यांच्या मार्गदर्शनाखाली धार्मिक विधी पूर्ण केली.
व लाखो अनुयायांनी पार्थिवासमोरच बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि अशा प्रकारे त्यांची अंत्ययात्रा समाप्त झाली. मित्रांनो, ज्या प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अंत्ययात्रा झाली, त्याच प्रकारे आजही देशभरातील लाखो लोक बाबासाहेबांचे दर्शन घेण्यासाठी चैत्यभूमी या ठिकाणी येत असतात. हजारो लाखो लोक बाबासाहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून दर्शनाला येत असतात आणि त्यांच्या विचारांचे स्मरण करतात आणि पुस्तकांची खरेदी करतात व कलाकृतीच्या माध्यमातून, गीतगायनच्या माध्यमातून बहुजनांना प्रेरित करतात. हा दिवस दुःखाचा असला तरी बाबासाहेबांच्या उद्देशाचे पालन करतानाही लाखो लोक त्यांच्या विचारांचे आणि कर्तृत्वाचे स्मरण करण्यास दादरच्या चैत्यभूमी या ठिकाणी जमतात व त्यांचे दर्शन घेऊन एका चांगल्या मार्गाच्या वाटचालीस सुरुवात करतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा व असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ तुम्ही कोणत्या टॉपिकवर ऐकू इच्छिता मला कमेंटमध्ये कळवा. आम्ही ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. जय भीम, जय संविधान.